अ, पंढरपूरमध्ये आज परभणीमध्ये अ, जे काय झालं संविधानाचे अ, तिथं निषेधार्थी बरेच तिथं आंदोलन झाले वगैरे, तसेच पंढरपूरमध्ये तुम्ही आज अ, रॅलीचं या ठिकाणी अ, नियोजन केलं वगैरे, कशा पद्धतीने तुम्ही न- इथं निषेध केला तुम्ही?
आम्ही फुले शाहू आंबेडकर विचार मंच पंढरपूर यांच्या वतीनं विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी परभणी येथे दहा बारा दोन हजार चोवीस रोजी सोपान पवार या माथेफिरूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधानाची प्रतिकात्मक जी संविधान आहे त्याची विटंबना केली, त्याची नासधूस केली. त्याच्यानंतर परभणीवासियांनी संविधानप्रेमींनी अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी संविधानाच्या समर्थनार्थ अतिशय लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने जे आंदोलन केलं ते यशस्वी पार पाडलं. ते आंदोलन यशस्वी झाल्यानंतर या देशातील जातीवाद्यांनी जाणीवपूर्वक या शांततामय पद्धतीनं चाललेल्या संविधान समर्थनार्थच्या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी जे जातीवादी गुंडांनी जाणीवपूर्वक परभणी शहरामधील जे रस्त्यावरने किंवा मालमत्तेची नासधूस केली, त्याच्यात आंदोलनकर्त्याचा कुठलाही कसलाही संबंध नाही. सगळे पूर्ण तिथली दहशत निर्माण केलेली आहे. पोलीस हे, अरे तुमचं पोलिसांचं ब्रीदवाक्य आहे सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे, तर आम्हाला असं वाटायला लागलं की त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे उलटं झालेलं आहे, खल निग रक्षण आहे आणि सद निग्रहण अशा पद्धतीची अवस्था या महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. म्हणून तमाम पंढरपूरवासियांच्या संविधानप्रेमी लोकशाही प्रेमी वतीनं प्रेमींच्या वतीनं आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या महाराष्ट्र शासनानं या घटनेची जी काही चौकशी आहे ते चौकशी लावून संबंधितावर न्याय द्यावा. तसेच सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाचं पुनर्वसन अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि जर का तुम्ही या पद्धतीनं आमच्या युवकांना या रिझर्वेशन पॉलिसीमध्ये जे जे बेनिफिशियल आहेत ते ते या आंदोलनामध्ये सहभाग सहभागी होणार आहेत आणि अशा लोकांना जर तुम्ही ठार मारणार असाल तर उद्याचा महाराष्ट्र वेगळ्या पद्धतीनं असेल. कारण सोमनाथ सूर्यवंशीवर यापूर्वी कुठलाही गुन्हा नव्हता, तुम्ही त्याला आरोपी म्हणू शकत नाही. तो एक लॉचा कायद्याचा विद्यार्थी होता आणि अशा कायद्याच्या विद्यार्थ्याचा तुम्ही खून केलेला आहे, दिवसा तुम्ही त्याचा मुर्दा पाडलेला आहे. त्यामुळं आम्ही फुले शाहू आंबेडकर आणि आंबेडकरी प्रेमी जनता आणि संविधानप्रेमी जनता म्हणून या घटनेचा निषेध करतो. त्याच्या खुनाचा गुन्हा ज्या अधिकाऱ्यांनी त्याला मारलेला आहे, पी सी आरमध्ये तिथला जो आय ओ कोण आहे ते तपासणीचा अंमलदारावर आणि त्यांना आदेश देणारे कोबिंग ऑपरेशन करण्याचा त्याच्या वरिष्ठाने जे आदेश दिलेला आहे त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करून तात्काळ त्या सोमनाथ सूर्यवंशी यांचं पुनर्वसन व्हावं, त्याला जी काय मदत करायची आहे ती मदत करावी आणि जे लोकांवर आता जखमी अवस्थेमध्ये महिला पुरुष मुलं आहेत त्यांच्यावरले गुन्हे ताबडतोब मागे घेऊन त्यांची सुटका करावी, या अशा पद्धतीचं हे निवेदन आम्ही आज रोजी माननीय तहसीलदार पंढरपूर यांना दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी जशी sanvidhan प्रेमीची आहे, लोकशाही प्रेमीची आहे, तसेच इथल्या सरकारची सुद्धा सत्य काय असत्य काय, sanvidhan विरोधी कोण आहेत आणि sanvidhan समर्थक कोण आहेत हे त्यांनी बघून ज्या लोकांनी तिथं त्या सोपान पवारला पाठवलं त्यांनी त्याचा शोध घेतला पाहिजे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे बघितलं पाहिजे आणि ते बघून महा ह्या शांततामय वातावरणाला बिघडवण्याचा प्रयत्न या महायुती सरकारने आणि ते जे जे कोणी संबंधित आहेत त्यांनी करू नये एवढी रास्त अपेक्षा आहे.